भाऊ, उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, तर आपण काय तयारी केलेली आहे भुसावळ शहरात आणि काय आव्हान करणार लोकांना?
दिनांक सतरा तारखेला शिवजन्मोत्सव आहे. त्यानिमित्त दोन हजार पंचवीस शिवजन्मोत्सव समितीने भुसावळ शहरात वेगवेगळ्या कार्यक्रमाची आखणी केलेली आहे. सोळा तारखेला सकाळी सहा वाजता पावनखिंड दौड आहे. संध्याकाळी साडेपाच वाजता स्कॅटिंगवाले आहे. स्कॅटिंग करून तीस जणं शिवस्मारकाला वंदना देतील. त्यानंतर लगेच महिलांची मशाल रॅली आहे. त्यानंतर लगेच त्यांच्या मागे शस्त्र चालवणारे वीस पंचवीस जे आमचे बंधू आहे, जे शस्त्र जुने शस्त्र कसे चालवता ते पूर्ण भुसावळकरांना दाखवणार आहे. रात्री बारा वाजता जन्मोत्सवाचा कार्यक्रम आहे, सजीव देखावा आहे त्याच्यामध्ये. सकाळी सतरा तारखेला सकाळी मोटरसायकल रॅली आहे. त्यानंतर भुसावळ विविध दहा लोकांचं शिवभूषण पुरस्कार म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आले, ज्यांनी आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये योग्य आणि चांगल्या प्रकारे काम केले अशा लोकांना येणाऱ्या मिरवणुकींचे स्वागत आहे. पाच वाजेपासून तर सात वाजेपर्यंत शिवस्मारकाकडे निबंध स्पर्धा आहे, वेशभूषा स्पर्धा आहे आणि चित्रकला स्पर्धा आहे. अशा विविध कामांचं, विविध कार्यक्रमांचं नियोजन केलेलं समितीने मिळून. त्यासाठी आता भुसावळकरांची आवश्यकता आहे. भुसावळकरांनी येऊन आम्हाला प्रतिसाद द्यावा आणि एक दिवस, एक वेळ, एक घंटा, एक मिनटं तरी शिवरायांसाठी आपण काढावा, ही नम्र विनंती. सर्वांना जय शिवराय.
हो, भुसावळकरांना काय आव्हान करणार आपण?
मी भुसावळकरांना एकच आव्हान करणार आहे, येत्या सतरा तारीखला तिथीनुसार छत्रपती श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती निमित्त असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत समितीतर्फे. व तसंच उद्या एक सकाळी साडेपाच वाजता पाच वाजता पावनखिंड दौड हा एक भरपूर बाहेरगावाचेही लोक येणार आहे, विद्यार्थी येणार आहे. यामध्ये मी असं आवाहन करतो भुसावळकरांनाही की तुम्ही पण मोठ्या संख्येत उद्या सकाळी पाच साडेपाच वाजता नाटा कॉलेजजवळ जमायचं आहे. तिथून आपल्या शिवस्मारक ठिकाणी येणार आहे सर्वे. व तसंच संध्याकाळी मशाल रॅली, महिलांची भव्य मशाल रॅली आयोजित केलेली आहे. त्यासोबत वी पंचवीस ते तीस मुलं स्केटिंग करून त्या रॅलीमध्ये सहभाग होणार आहे. तसंच आणि जे शस्त्र फिरवणार आहे शिवकालीन शस्त्र फिरवणार आहे. ते लहान मुलं बालगोपालांना ती आठवण करून देणार आहे. असे मावळे पंचवीस ते तीस मावळे त्या रॅलीसोबत काल संध्याकाळी उद्या संध्याकाळी येणार आहे. आणि सतरा तारखेला सकाळी एक भुसावळातून सर्व मंडळांना आवाहन करतोय की टू व्हीलर रॅली आपण ते काढण्यात येणार आहे. तिथेही त्यांनी सर्वांनी या येण्याचे तुम्ही सर्वांना आव्हान सांगतो, सर्वांनी येण्याचे तिथे करावे व संध्याकाळी आपल्या स्म- शिवस्मारकजवळ आपण एक मोठा सजीव देखावा तिथे भव्य दिव्य आणि उ- असं एक आयोजन केलेलं आहे. प्रत्येक भुसावळच्या नागरिक महिलांना व बालगोपालांना सर्वांना एक आव्हान आहे की उद्या नक्की ते या स्मारक जो आणि उद्या रात्री उद्या रात्री ठीक बारा वाजता आपण महाराज श्री महाराजांची आरती करणार आहे. इथे सर्व इथेही कार्यकर्त्यांना, सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांना आव्हान करतोय की उद्याही रात्री अकरा वाजता या जास्तीत जास्त इथे आतिषबाजी करून महाराज एक आरती व मानवंदना देणार आहे.